देवराम लांडे हा मावळामध्ये एक नंबरचा लाचार पुढारी, लोकांच्या गरिबांचे पैसे खातो, ताडपत्र्यांचं, गिरणीचं, कोणाचा काय प्रकरण असेल त्याच्यातलं पैसे अख्खे तो खातोय आणि म्हणतो आदिवासी वादळ का या भाषेत बोलतोय मी. आणि त्यांना परत मावळामध्ये तोंड नाही करायचा कोणा देवराम लांड्या.
अहो त्यांना बावीस पंचवीस हजार मतं पडली.
त्याला पडली, त्यांना मावळाला लुटला आणि एकूण साडेचार कोटी पैसे घेतलं, आपला गप्प बसला आणि लोकांच्या तोंडावर मारला. आदिवासी वादळ कायला उपटायला.
अरे बापरे, त्यांनी असं तुमच्याकडे काही पुरावा आहे का पैसे घेतल्याचा?
हा कोण पुरावा काय, तो लोकांकडे पैसे मागतोय तो. मातीवाल्यांकडे किती पैसे मागितलं, पन्नास पन्नास हजार रुपये रुपये मागतोय, काही नाही दिले.
तुम्ही दिले का?
कोण मी कायला जेव्हा त्याला त्याला तो काय मोठा मंत्री आहे, तो कोणत्या का कोणत्या पदावर आहे?
तुम्ही मग तो कोण मग तो कोणत्या मातीवाल्यांकडे मागितलं असं नाव तर सांगा.
अहो चिकार मातीवर तो तो तुम्ही त्याला विचारा म्हणा कोणा कोणा पैसे घेतलं, तो सांगेल तुम्हाला.
नाही तुम्हाला माहिती आहे तर तुम्ही सांगा ना.
नाही नाही, मी अशी नावं नाही सांगत.
अशी नाव म्हणजे तुम्ही काही आरोप करता ना.
नाही नाही, आरोप नाही, हे सिद्धांत आहे. मी खोटा बोलत नाही, मी त्याच्या सरकारला लाचार नाही. मी मी कोणाचा रुपया नाही आणि कोणाचा चेप येत नाही. तर मी
पण आत्तापर्यंत तर देवराम लांडे सगळ्यांना मदत करतानाच दिसले.
काय तर तुमचंच पैसे घ्या आणि त्याला त्यांना मदत करा, त्यांच्याकडून पैसे घ्यायचं मदत करा, त्याच्यातलंच आपण खायचं, ही लायकी आहे त्याची. काय तो का मोठा शिक्षण अधिकारी आहे काय?
तर जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष होते.
काय त्याला काय येत आहे त्याला? स्पर्श शब्द बोलतो येतोय त्याला?
कोणता?
तिसरी नापास माणूस तुला काय बोलतो येते? आणि आपण मंत्री व्हायचा काय जेवायला
मग जिल्हा परिषद अध्यक्ष कस काय झालते?
तो झाला असाच लोकांनी केला म्हणून केला, नाही तर त्याला काय कुत्रा जर जवळ जवळ करेल का? कुत्र्याची तरी लायकी आहे का तिची? कुत्र्याची लायकी नाही.
तुम्ही लय गंभीर आरोप करताय, तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो.
गंभीर नाही, मी सत्य. माझ्यावर गुन्हा त्यांना दाखल करावा आणि मावळात येऊन त्यांना गुन्हा दाखल करावा का तुझी लायकी काय आहे ती? गावागावांमध्ये त्यांना सगळं फुटपाट केलं. ह्या गावात निमी वेगळी निमी वेगळी असं त्यांना गावामध्ये सगळं राजकारण केलं प्रत्येक गावात.
अच्छा, ते नाही आहेत देवराम लांडे नाही आहेत हे. बोला तुम्ही, घाबरू नका.
असलं असलं तरी आपण कायला घाबरतो देवराम लांड्याला? आला तर ये इकडं, आम्ही कायला घाबरू? हा
का पण तुम्ही एवढे का चिडताय? देवराम लांडेंनी तुमचं काय केलं, तुम्ही का चिडताय एवढे?
चिडता तर तो समजेसपणा घेण्याच्या लायकीचा माणूस नाही. तो लगेच इकून तुम्हाला गोड बोलणार, इकून लगेच पिन लावणार.
अहो पण तुमचं आणि त्याचं काय झालं, काय कारणाने तुम्ही त्याला शिव्या देताय?
अहो काही गोष्टी त्याला मी बोललो असताना तो जर टाळाटाळ करतो म्हणजे लायकी नाही हो माणसाची.
काय गोष्टी बोलल्या होत्या? आता मीडिया समोर आहे तुम्ही, मीडिया समोर सांगा काय गोष्टी केल्या त्या.
मीडिया समोर सांगतो. आता आमचं एक याचा प्रकरण होता, हे होती आपली अं, तारीख होती माझी, थोडी झाटझूट अं, मारामारी झाली होती.
हां हां
त्याच्यात त्याला म्हणलं अरे चल ते मिटून तरी घे, तुझी ओळख आहे नाही का.
हां
तर नाही मग तो तो चुल तो चुलत्याचा नागात म्हणतो, तोही जवळ आहे तुम्ही जवळ आहे, बुवा मी येत नाही. मग तू त्याला सांगू शकतो, दुसऱ्या आमच्या पार्टीला सांगू शकतो का नाही?
म्हणजे तुमचं मिटवलं नाही म्हणून तुम्ही त्याला शिव्या द्यायच्या.
नाही नाही तसं नाही, तसं नाही, पण तो प्रत्येक लोकांना तसा करतोय. पैसे खाया करताय ना, एकूण नाही करणार तिकून नाही करणार.
तुमच्याकडून किती पैसे खाल्ले?
मी नाही दिलं पैसे, मी काय त्याला पैसे देतो? त्याची लायकी आहे नाही.
मग तुम्ही दिले नाही म्हणल्यावर तुम्ही लोकांचं कसं काय म्हणता?
पण माझ्या सामने लोक पैसे देतात ते मला माहिती आहे ना.
तुमच्या समोर दिलेत,
अहो कितीक लोकांनी दिलेत.
नाव सांगता का एखाद्याचं?
नाही नाही नाव नको सांगा, काय काय नाव नाही.
अरे बापरे, मग असं कसं काय होणार?
त्याला माझ्या सामने यावा, तो कोणा कोणा पैसे घेतलं ते मी त्याला सांगून देईल, कान फडात मारून सांगेल तू पैसे घेतले का नाही.
आता आपण एवढ्या तक्रारी केल्यात, एवढं त्याच्याबद्दल बोललेत, आपला स्वतःचा परिचय द्या बरं आता.
हा माझा काय परिचय द्यायचा मला.
हा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
मी मनोहर वनाजी मुकणे, राहणार हिरडी.
राहिलं कुठं? हिरडी.
हा
काय करता साहेब आपण?
मी आता रिटायर आहे.
रिटायर. म्हणजे तुम्ही एक जनसेवाच करत होते, आता रिटायर झाले ना, आता परत जनसेवेत उतरले.
जनसेवा मी मी लोकांचा चांगला करतो, वाईट करत नाही.
हां,
लोक सुधारली पाहिजे, त्यांचा चांगला झाला पाहिजे, चांगला विचार झाला पाहिजे. का आपण उठायचा आणि लोकांच्याच गरिबाला घ्यायचा आणि त्याला इकडं डोळा टाकायचा म्हणजे तो वर येईल का? नाही येऊ शकत. मग हे कामं त्याची चालू आहेत. मोठेपणा करायचा, आदिवासी वादळ सांगायचं ना, मावळा म्हणजे सगळा सत्यानाश करून टाकायचा. आता या ना म्हणावं त्याला, आता या पंचायतीचे झेडपीच्या निवडणूक आहे म्हणा, ये वर मत मा तो आव तो जिंकला.
अहो अख्खं पॅनल जिंकलं त्यांनी, काढलं आता.
ती सगळी कुत्री आहेत, ही सगळी कुत्री आहेत त्यांचीच. मी काल बसमध्ये जाताना त्यांना आंगरे बिंगरे ते सगळे म्हणले तुम्ही कुत्री आहेत, त्याच्या मागे गेले ते. हा जो चांगला असेल त्याच्या मागे जा, चांगला करा ना. चांगल्याला तुम्ही कधीही वर जाऊन देणार नाही, तो कधी लगेच पाय खेचतो. अरे ते का
म्हणजे दुसरा पॅनल चांगला होता,
अहो जे चांगलं करतात ते चांगले, जो वाईट करतो ना त्याच्या मागे नसतं कोणा कोण.
मग चांगलं केलं म्हणूनच निवडून आले ना ते.
अहो ते चांगले नाही, एकही चांगला नाही, एकही चांगला नाही.
ते
जेवढं आहे तेवढे हे लाचार आहेत, तेवढे लाचार आहेत. त्यांना माझं नाव जाऊन विचारा, जेवढं सभासद झालं ना एवढे नालायक आहेत, सगळे नालायक.
सगळे नालायक.
ते आता ओ ऐका ना, आता ते त्या याच्यावर गेलत ना ते त्यांना इकून खातील बघा, सगळा काढणार खाणार इकडे देणार, लोकांना काय नाही, सगळ्यांची वाट लावून टाकणार ते.
त्यांनी काय नालायकपणा केलाय साहेब? अहो पण त्यांनी काय नालायकपणा केला ते तर सांगा.
हा अहो ते खातात पैसे, ते सगळे खाणारेच एक बाजूला गेले.
तुमच्याकडून खाल्ले का?
कोणाकडून मला मी मी देणारच नाही तो.
तुमच्याकडून. मग तुम्ही असा आरोप कस काय करता?
मला माझ्याकडे मागितलेले आहेत, मला मला मागितलेत का तुम्ही पैसे द्याल का किती? माझ्याकडे पोरं आहेत मग बाबा, त्या पोरांकरता मला खर्च करायला लागतो. मग तू कायला पोरं ठेवल्यात कुत्र्या, तू एकटाच राहा ना, त्या पोरा कायला घेऊन जातो?
पण तुमच्याकडे कशासाठी पैसे मागितले?
हा आमच्याकडे माझ्याकडे बुवा मा मला खर्च आहे पोरांचा.
तुमच्याकडे कशाच? नाही नाही, पण कशाच? पण तुम्ही काय केलं तेव्हा तुमच्याकडे पैसे मागितले?
नाही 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 मी कशाला दोन नंबरचा धंदा करू?
तुम्ही काय दोन नंबरचे धंदे करत होते का? मग तुमच्याकडे का पैसे मागितले?
अहो दोन नंबरचा धंदा म्हणजे आता आता पुढचा नाही मी बोलत काही.
हां.
तर म्हणजे कसा का त्यांना माझ्याकडे दोन पोरं बुवा माझ्या संगतीला राहतात, त्यांचा खर्च करायला मला लागतोय. अरे मग तुला खर्च करायला तर मग ती पाळू नको ना, तू एकटा फिरत जा ना, जुन्नरला जा, गावाला जा, पुण्याला जा, एकटाच राहा ना.
हां.
कायला दुसऱ्या का पैसे मागायचं नाही मागायचं.
आता एक शेवटचा प्रश्न, देवराम लांडेंना आपण काय सल्ला देणार?
त्याला मी हे सल्ला काहीच देऊ शकत नाही. त्यांना आता कोणत्याच गोष्टीला मावळा फिरू नये आणि गपचूप आता एवढं कमावलं ना ते गपचूप खावा, तेवढाच म्हणणे आहे माझं.
अच्छा.
पर तू लोकांच्या उंगल्या करू नको. आणि कोणाला आदिवासी लोक असू न तर आपली कुठलीही लोक असो, सगळी एकच आहेत.
हां.
सगळ्यांना सल्ला एक दिला असता तर तोच आमदार झाला असता. पर तो आता त्याला ऐकायचं नाही, आता कमावला तेवढा घरी बसून खा आणि गपचीप बस, कोणाच्या मागं फिरू नको. लास्ट.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद, धन्यवाद.